नमस्कार सर्वांना. तर एक कमेंट आली होती, आमचा चिटकू आजारी होता ना, मग तेव्हा मी एक व्हिडिओ बनवला होता. खूप आजारी होता आमचा चिटकू. आमच्या चिटकूला उठता येत नव्हतं, बेडवरच पडेल होता आणि त्याला उलट्या पण होत होत्या, खूप अशक्त झाला होता. तर कमेंट आली होती की तुमचं चिटकू कसा आहे, बरा आहे का आता? तर हो, आमचा चिटकू बरा आहे आता, मस्त उड्या मारायला लागला, खूप मस्ती करायला लागला. <laughs> काय हो, तर खूप नटखट का आवड, खूप नटखटपणा करतो हा आणि खूप चुलबुला आहे तो. आव बाचा बाचा खेळायचे का ऊन आहे ना दादू आता. तर तुमचा चिटकू बरा आहे का? हो, आता खूप मस्त आहे, तंदुरुस्त झाला आहे. तर आम्ही काय त्याला दवाखान्यात वगैरे काहीच नेलं नाही, फक्त दोनदा हरळीचा म्हणजे दुर्वाचा रस पाजला आणि ठणठणीत झाला आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच खेळायला लागला. तर बरेच जण म्हणे त्याला दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात घेऊन जा. तर दवाखान्यात वगैरे काही नेलं नाही. त्याला दुर्वा पाजून जर फरक पडला नसता तर आम्ही नेलं असतं दवाखान्यात. पण मी बहुतेक वेळेस बघितलं होतं की दुर्वा किंवा गवती चहा असतो आपला, ते त्यांचं काही दुखल्यावर ते खात राहतात. मग त्याच्यावरून माझ्या लक्षात आलं होतं, म्हणून मी ते पाजलं त्यांना. आणि ज्याच्या कोणाच्या इथं पण माऊ असतील ना, तर खरंच त्यांनी दुर्व्याचा रस पाजायचा. कसं हो थांब ना, सांगू दे ना बाबा, ते तुझी तब्येत विचारत्या, मग त्यांना सांगायला नको. आमच्या चिटकू कशा झाला, नकता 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 झाला आमच्या चिटकू. ज्यांच्या घरी माऊ असतील ना, तर काही दुखत असेल किंवा गुमसूम पडेल असेल तर आपल्याला कळत नाही की त्यांचं नेमकं काय दुखतंय. तर एकच काम करायचं, दुर्वा किंवा गवती चहा त्याचा रस काढायचा आणि त्यांना दोन तीन टाईम पाजायचा, एकदम क्लिअर होतं. कारण की त्यांचं खरं औषध तेच आहे, वनस्पती. हा बरोबर ना? हा आमचा चिटकू पण म्हणतो बघा, बरोबर है ना चिटकू? का काय करत होता तू इथं, काय करत होता? हे गहू कोणी पांगावून ठेवले? वाळत घातले होते ना मी, एवढे सगळे सरपोटी खेळू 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 सगळे पांगावून टाकले. हा तुला इथं पांगवायसाठी गहू टाकले का मी? हा तुला खेळायला टाकले का? खेळायला टाकले तुला, सांग बरं. हा हा अशी सटकाव का मग तुला मी? आता ते कोण आवरणार, कोण आवरणार? नौकर आहे का मी? तुम्ही काम वाढवा करून ठेवायचं आणि हे आवरायचं. हा अरे बापरे, राग आला रे बो, राग आला रे माझ्या सोन्याला. आता आमच्या सोन्याचा राग कसा शांत करायचा? कशा आ आ अच्छा नाही हम्म. राग आला ग माझ्या वाटीला. बोलला का नाग येतो ग माझ्या सोन्याला, या सोन्याला नाग येतो. हम्म येतो ना राग दुम्याला, राग येतो ना माझ्या दुम्याला. माझ्या पप्पा घ्यावा नाग ते मग राग आला का? हम्म मग आमच्या राग जातो है ना दुमू? या दुमूला ते करावं ना पप्पा घ्यावा ना त्या दुमूच्या, माझ्या दुमूच्या नाही बेडा दुमू आहे आमच्या. हा हे नकट नकट हे काल्या काल्या नाकाचं. तर आमच्या चिटकूचं नाव काय ठेवायचं? काळ्या नाकाचं का चिटकू का माऊ का बब्बू? बब्बू तर आहे है ना? अरे बापरे, <laughs> वचका द्यावर आहे नुसता, वचका द्यावर आहे. हा काय गागा तो? हा इकडं गहू पांगवून ठेवले, तिकडं मूंग पांगवून ठेवले. हा कोणी पांगवले? तू पांगवले का चिनुनी? शांत. कोणी पांगवले? कोणी पांगवले? हा बाबू, हा कोणी पांगवले? हो गो बाई, नाग येतो गो बाई. तुम्ही पांगवले हा? माझ्या चिटकू काहीच करत नाही, मस्त खेळतो, मस्त काम वाढवा करून ठेवतो. हा काम वाढवा करून ठेवतो आमच्या चिटकू. लय हुशार चिटकू आहे आमच्या. गप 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 ग वासरू. तर सकाळचं सोडा त्यांना खेळायला, खाऊन पिऊन येत्या आणि इकडं सगळं पसारा घालून ठेवत्या. खाली पण पसारा घालून ठेवतो, वर पण पसारा घालून ठेवतो. असा चिटक्या आहे आमचा.